मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेले अनेक दिवसापासून चालू आहे. प्रत्येकाचे फॉर्म सबमिट होऊन पेंडिंग असा मॅसेज यायचा, परंतु आता 1 तारखेपासून आता काही फॉर्मवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना Approved म्हणून असा मॅसेज आलेला आहे. त्यामुळं सगळीकडं आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की आपला फॉर्म हा सबमिट होऊन पेंडिंगमध्ये दाखवत होता आणि लवकरच आता तो अप्रूव्हल देखील झालेला आहे. हळूहळू रोज फॉर्म हे अप्रूव्हल होत चाललेले आहे. याचं कारण असं की प्रशासन हे 1 तारखेपासून आहे कार्यरत झालेलं आहे. त्यामुळं जेवढ्या जेवढ्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यातल्या काहींची फॉर्म हे Approved म्हणून येत आहे. त्यामुळं लवकरच Approved झालेल्या बहिणी यांच्या खात्यावर लवकरच पैसे येतील याबद्दल शंका नाही. त्यामुळं सर्वांना, जे अप्रूव्हल झालेल्या बहिणींना सर्वांना अभिनंदन आणि लवकरच इतर फॉर्म देखील होतील अशी आशा निर्माण झालेली आहे.